गाडी क्रमांक 27 सुटण्यासाठी सज्ज झाला आणि एक नंबर तासावरती पुढे गेलेले. चला सगळे मागे या. तोंडावले इकडे निकाल रेषेवरती आत गेलेले. गड क्रमांक 23 मध्ये विजय झालेले बैलगाडी मालक रेणुका माता प्रसन्न इथं स्टेज पाशी यायचे. आपल्याला फक्त 5 मिनिटाचा अवधी, अन्यथा आपला निकाल कॅन्सल करण्यात येणार आहे. 23 वाले.
तिथं वाद घालायचा नाहीये, सुनील जगताप सोबत वाद घालायचा नाहीये.
शेवटचा या मैदानातील गाडी क्रमांक 27 सुटण्यासाठी सज्ज. भव्य आणि दिव्य असं मैदान. युवा सेना जिल्हा अध्यक्ष अहिल्यानगर माननीय ॲडव्होकेट नीरज भाऊ नांगरे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेले दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आणि याच मैदानातील गाडी क्रमांक 27 सुटतोय. परमेश्वर काकडे कुठे असतील? इथं स्टेज जवळ या. परमेश्वर काकडे, परमेश्वर काकडे बालानगर आणि समीर दुरकरी बालानगर. आपण 5 मिनिटाच्या आतमध्ये इथं स्टेज पाशी यायचंय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील गाडी क्रमांक 27 सुटला. सुंदर अशी लढत चालली 27 मध्ये.
बाजूला व्हा, बाजूला, ॲम्ब्युलन्स बाजूला व्हा,
जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर.
बाजूला व्हा, बाजूला.
समालोचक समोर अजिबात गर्दी करून गोंधळ घालायचा नाहीये.
गाडी क्रमांक 27 चा निकाल तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी प्रेम माजी चव्हाण सातारा तांडा या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.